ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ठीक आहे, खूप साऱ्या माझ्या आजूबाजूला तुम्ही बिल्डिंग्स बघू शकता, त्या सर्व राहण्यासाठी बनवलेल्या बिल्डिंग्स आहेत. या ठिकाणी जर तुम्ही मित्रांसोबत आलात तर अगदी ऐंशी रुपयापासून बेड, म्हणजे जसे डॉमेट्री बोलतो ना, ती सिस्टम इथे अवेलेबल असते, त्यामध्ये आपण राहू शकतो. त्याचप्रमाणे तुम्ही जर फॅमिलीसोबत आलात तर फॅमिलीसोबत या ठिकाणी नॉन ए सी रूम चारशे ते पाचशे रुपयापासून सुरू होतात आणि ए सी रूम साधारणतः हजार ते पंधराशे रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी अवेलेबल होतात. तर हे ठिकाण म्हणजे इकडे आलात तर हे दोन किल्ले आहेत अतिशय महत्त्वाचे, धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा असणारा किल्ला हा ब्रह्मगिरी किल्ला. याच ठिकाणी श्री शंकराच्या जटेतून गंगा अवतीर्ण झाली आणि त्याला जोडून असलेला किल्ला म्हणजे मेढघर किंवा दुर्गभंडारचा किल्ला. हे किल्ले देखील इथून अगदी हाकेच्या अंतरावरती आहेत. नमस्कार, नाशिक रोड रेल्वे स्टेशनपासून आपण या व्हिडिओला सुरुवात करतोय आणि थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल, आज आपण चाललोय बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या श्री त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला. आणि याच रेल्वे स्टेशनपासून Trimbakeshwar mandir परिसरात जायला आपल्याला अनेक खाजगी आणि सार्वजनिक वाहनं उपलब्ध असतात. तर बघा, स्टेशनवरून बाहेर पडल्यानंतर आपल्याला अगदी समोरच हा खाजगी रिक्षा स्टँड दिसतो. या ठिकाणावरून देखील आपण रिक्षा पकडून त्र्यंबकेश्वरला जाऊ शकतो, त्यांचं जे काय भाडं असेल ते देऊन. याच्या बाहेर गेल्यानंतर शेअर रिक्षा देखील आपल्याला भेटतात. तर मला वाटतं शेअर रिक्षाचं भाडं साधारणतः शंभर ते दीडशे रुपये असतं. आणि या खाजगी रिक्षा स्टँडपासून समोर आपण बघतोय या इकडे सिटी बस भेटतात आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाशिकच्या सिटी बस जे आहेत ना, त्याची फ्रिक्वेन्सी खूप चांगली आहे. इकडे खूप सारी पर्यटन स्थळं आहेत. नाशिक शहरामध्ये अनेक ऐतिहासिक किल्ले आहेत, लेणी आहेत, धार्मिक स्थळं आहेत आणि या सर्व स्थळांना जोडणाऱ्या सिटी बस इथून कंटिन्यूस चालू असतात. तर याचपैकी एका सिटी बसने आपण जाणार आहोत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरला आणि बस स्टॉपजवळ आपण आलेलो आहोत. या सिटी बसपैकी दोन बस इथे आपल्याला लागलेल्या दिसतात. बस नंबर मी तुम्हाला सांगतो. तर वन फोर्टी फाय ए ही बस जाते त्र्यंबकेश्वरला. नाशिक रेल्वे स्टेशनपासून त्र्यंबकेश्वर हे अंतर साधारणतः पंचावन्न ते साठ किलोमीटर आहे. तर बघा, सकाळी नऊ पन्नासला आपण बस पकडली होती नाशिक रोड स्टेशनवरून आणि ही सिटी बस बरोबर या ठिकाणी साडे अकराला पोचले, म्हणजे साधारणतः दीड तास लागला आपल्याला इथे पोचायला. आणि इथेच मागे बस स्टॉप आहे आणि बस स्टॉपच्या अगदी बाजूला, ज्याप्रमाणे मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं की त्र्यंबकेश्वरला आल्यानंतर इथे राहायची आणि फ्रेश व्हायची उत्तम व्यवस्था असलेलं एक ठिकाण आहे. या ठिकाणी जर तुम्ही मित्रांसोबत आलात तर अगदी ऐंशी रुपयापासून बेड, म्हणजे जसे डॉमेट्री बोलतो ना, ती सिस्टम इथे अवेलेबल असते. त्यामध्ये आपण राहू शकतो, आंघोळ करू शकतो, अगदी सगळ्या सुविधा उपलब्ध असतात, अगदी जेवणाची सुविधा देखील उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर फॅमिलीसोबत आलात तर फॅमिलीसोबत या ठिकाणी नॉन ए सी रूम चारशे ते पाचशे रुपयापासून सुरू होतात आणि ए सी रूम साधारणतः हजार ते पंधराशे रुपयापासून आपल्याला या ठिकाणी अवेलेबल होतात. तर हे ठिकाण म्हणजे श्री गजानन महाराज संस्थान शेगाव यांची शाखा आहे आणि इथे राहायची उत्तम निवासी व्यवस्था केलेली असते. मी तुम्हाला एंट्री गेट दाखवतो यांचा, आपण माझ्यासमोर बघू शकताय. तर या ठिकाणी हा एंट्री गेट आहे आणि एंट्री गेटच्या आजूबाजूला पुष्कळ अशी मोकळी जागा दिसते. या ठिकाणी आपली दुचाकी, चारचाकी वाहनं आपण निशुल्क पार्किंग करू शकतो. अशी सुविधा आपल्याला कोणत्याही हॉटेलमध्ये सहजासहजी उपलब्ध नसते, पण या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. इकडे आलात तर हे दोन किल्ले आहेत अतिशय महत्त्वाचे, धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा असणारा किल्ला हा ब्रह्मगिरी किल्ला. याच ठिकाणी श्री शंकराच्या जटेतून गंगा अवतीर्ण झाली, ज्याला आपण गोदावरी म्हणून ओळखतो, आणि त्याला जोडून असला किल्ला म्हणजे मेढघर किंवा दुर्गभंडारचा किल्ला. इथून मंदिर फक्त एक ते दीड किलोमीटर अंतरावरती आहे, म्हणजे साधारणतः दहा पंधरा मिनिटामध्ये आपण मंदिरापर्यंत पोहोचू शकतो. ठीक आहे, तर हा बघा, हा आहे या ठिकाणी बुकिंग कार्यालय आणि याच्या अगदी समोरही आहे गजानन, श्री गजानन महाराजांचं मंदिर. ओके, तर आता आपण इथे जाऊन बुकिंग करणार आहोत. रूमची बुकिंग झालेली आहे. तीन बेडचा विदाऊट ए सी रूम आपल्याला या पाचशे रुपयामध्ये भेटलेला आहे. ठीक आहे, लॉबी बघा, प्रशस्त लॉबी आहे आणि अतिशय नीटनेटकेपणा दिसतो या ठिकाणी. ही सुविधा बघा, पिण्याचं पाणी असतं इथे आणि जर सकाळी आंघोळीला गरम पाणी हवं असेल तर या ठिकाणी सकाळी पाच ते साडेआठ वाजता गरम पाणी मिळतं आंघोळीचं. बाकी थंड पाणी असेल तर ते आतमध्येच आपल्याला मिळून जातं. तीन बेडचा रूम आहे जो अवेलेबल होता. गेल्या वर्षी आम्हाला दोन बेडचा रूम भेटला होता. ओके, तर रूम काहीसा असा आहे बघा, अतिशय प्रशस्त असा रूम आहे आणि हा तीन बेडचा रूम आहे. व्यवस्थित या ठिकाणी आरसा, कपड्यांसाठी फर्निचर आणि इकडे बघा हे बेसिन आहे अतिशय स्वच्छ. आणि आतमध्ये आपण हा टॉयलेट किंवा बाथरूम बघू शकतो, आंघोळीची जागा. इथे वेस्टर्न टॉयलेट मिळाला आहे.
खरोखरच खूप चांगली नीटनेटकेपणाने स्वच्छता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. त्याचप्रमाणे जर इथे काही अडचण असेल आपल्याला तर त्याची देखील काळजी घेण्यात आली आहे. सर्व त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे इथे आहे, त्याच्यावरती आपण कॉन्टॅक्ट करून आपल्याला येणाऱ्या समस्येबद्दल त्यांना कळवू शकतो. इथे ते सगळे कपडे वगैरे सुकायला आहे, सगळी व्यवस्था आहे, खूप छान नियोजन आहे. इकडे आपण बघताय ना, हे हॉल आहेत सर्व. तर ह्या हॉल सिस्टममध्ये एकटे इंडिव्हिज्युअल लोकं येतात, त्यांना राहण्याची व्यवस्था केलेली असते आणि मला वाटतं त्याचा खर्च काहीतरी ऐंशी ते शंभर दरम्यान असेल. जॉईंट वॉशरूम असतो, टॉयलेट असतं, आंघोळीची सुविधा देखील असते. तर इकडे येणाऱ्या सगळ्यांना उत्तम राहायची व्यवस्था इकडे होते. आता फक्त यामध्ये एकच आहे, इकडे कपल्स अलाउड नाही. तर बघा, राहायचं ठिकाण अगदी योग्य ठिकाण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि त्यानंतर आपण फ्रेश वगैरे होऊन आता वाजला एक आणि एक वाजता आपण मंदिराकडे चाललो आहे दर्शनाला त्र्यंबकेश्वराच्या. आणि हे दर्शन देखील मी तुम्हाला दाखवेन. आणि त्यानंतर शक्य झालं संध्याकाळी तर बाजूलाच ब्रह्मगिरी किल्ला आहे, त्याचा ट्रेक करू आम्ही. बघू आता वेळ कशी होती आहे, गर्दी किती आहे, त्याच्यावरती सगळ्या गोष्टी पुढच्या अवलंबून आहेत. ठीक आहे, आपण जाऊया दर्शनाच्या रांगेत उभे राहायला. बघा, हा सर्व मंदिर परिसर आहे आणि या इथून या दर्शन रांगेला सुरुवात झालेली आहे. ही मोफत दर्शन रांग आहे आणि दुसरी जी लहान आहे व्ही आय पी किंवा मग सशुल्क दर्शन रांग, ती मुख्य प्रवेशद्वाराकडून सुरू होते. तर आपण ह्या मुख्य दर्शन रांगेत आहोत, जी निशुल्क किंवा मोफत दर्शन रांग आहे. बघा, गर्दी तर खूप आहे, असं समजत होतो की गर्दी नाही आहे, पण आता आतमध्ये आल्यानंतर लक्षात येत आहे. फक्त एवढाच फरक आहे की जे सर्क्युलेशन आहे ना ते चालू आहे कंटिन्यूस, असे थांबत नाही एका ठिकाणी गर्दी. बघा, शिवाय ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर मित्र हो, श्री त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचं आपलं दर्शन झालेलं आहे आणि या व्हिडिओद्वारे या मंदिराची संपूर्ण माहिती ती मी तुम्हाला दिलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.